नमस्कार मित्रांनो, Vaishnavi Hagavane प्रकरणात पोलिसांनी तपासाच्या सुरुवातीपासूनच एक महत्त्वाचा मुद्दा न्यायालयात मांडला आणि तो म्हणजे आरोपीच्या घरातून जप्त करण्यात आलेला प्लॅस्टिकचा पाईप. पोलिसांच्या मते हा पाईप वैष्णवीला मारहाण करण्यात वापरला गेला. न्यायालयात सादर केलेल्या तपास अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं की वैष्णवीवर दीर्घकाळ मानसिक व शारीरिक छळ करण्यात आला. पोस्टमॉर्टम अहवालात तिच्या शरीरावर एकोणतीस वेगवेगळ्या जखमा नोंदवल्या गेल्या. त्यातील अनेक जखमा बोथट वस्तूने झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नमूद केलं. मृत्यूपूर्वीच्या फक्त चोवीस तासातच पंधरा गंभीर जखमा झाल्या होत्या असंही सांगण्यात आलं. या जखमाचे स्वरूप आणि स्थान पाहता त्या पाईपसारख्या वस्तूने झाल्याची शक्यता पोलिसांनी आणि डॉक्टरांनी व्यक्त केली. पोलिसांनी हा पाईप जप्त करून फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवला. उद्देश एकच होतं की पाईपवरून वैष्णवीचे डी एन ए, रक्ताचे डाग, केसांचे अंश किंवा इतर वैज्ञानिक पुरावे मिळवणे. हे आढळले तर पाईपचा थेट वापर सिद्ध होऊ शकतो, पण अधिकृत फॉरेन्सिक अहवाल अद्याप न्यायालयात सादर झालेला नाही. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या हा पाईप वापरला गेला असं ठामपणे सांगणं सध्या शक्य नाही. तरीही पोलिसांच्या नोंदीमध्ये आणि आरोपपत्रात त्याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे. आरोपपत्रात भारतीय न्यायसंहितेचं कलम एकशे अठरा सबक्लॉज दोन म्हणजेच धोकादायक शस्त्राने किंवा साधनाने गंभीर दुखापत करणे अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. हे कलम तेव्हा वापरलं जातं जेव्हा काही शस्त्र किंवा ज्या वस्तूने मारहाण झाली ते शस्त्र किंवा वस्तू ताब्यात येते. न्यायालयात पोलिसांनी सांगितले की हा पाईप केवळ भौतिक पुरावा नाही, तर तो आरोपींनी वैष्णवीवर केलेल्या हिंसाचाराची साक्ष देतो. आरोपीने वेगवेगळ्या दिवशी आणि वेगवेगळी तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीच्या घटनामध्ये हा पाईप वापरला गेला असण्याची शक्यता प्रबळ आहे. माध्यमांनीही या पाईपच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा केली. काही पत्रकारांनी पोलिसांची बाजू घेत सांगितले की वैष्णवीच्या जखमांचे स्वरूप पाईपच्या व्यास आणि लांबीशी जुळते. काहींनी मात्र प्रश्न उपस्थित केला की फॉरेन्सिक अहवाल येण्याआधी पोलीस इतक्या ठामपणे कसे बोलू शकतात. काही सोशल मीडिया युजर्स तर असंही सांगतात की पोलिसांनी कथा तयार केली आणि हा पाईप त्याच कथेचं एक रूप आहे. संरक्षण पक्षाने म्हणजेच ॲडव्होकेट Vipul Dushing यांनीही या पाईपच्या विश्वासार्हतावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची शक्यता व्यक्त केली. ते म्हणू शकतात की हा पाईप घरातील साधारण वस्तू आहे, तो कुणीही वापरलेला असू शकतो आणि तो वैष्णवीच्या मृत्यूशी थेट जोडणारा वैज्ञानिक पुरावा अद्याप नाही. त्यामुळे फॉरेन्सिक अहवाल इथे निर्णायक ठरणार आहे. या पाईपच्या चर्चेतून एक व्यापक संदेश मिळतो. घरगुती वस्तू देखील चुकीच्या हेतूने वारंवार वापरल्यास प्राणघातक ठरू शकतात. कायद्यानुसार धोकादायक शस्त्र ही संज्ञा फक्त बंदूक, चाकू किंवा लोखंडी रॉड पुरती मर्यादित नाही, तर त्यात पाईप, लाकडी दांडा किंवा इतर कोणतेही साधन जे गंभीर इजा करू शकतात ते समाविष्ट होतं. आता येणाऱ्या दिवसात जेव्हा फॉरेन्सिक अहवाल न्यायालयात सादर होईल तेव्हा पाईपची भूमिका स्पष्ट होईल.
जर पाईपवर वैष्णवीचे डी एन ए किंवा रक्ताचे अंश सापडले तर आरोपी विरुद्ध हा पुरावा अत्यंत मजबूत ठरेल. उलट जर काहीही सापडलं नाही तर संरक्षण पक्षाला पोलिसांचा तपास प्रश्नचिन्हांकित करण्याची संधी मिळेल. मात्र एक गोष्ट मात्र निश्चितच आहे, या प्रकरणात पाईप हा फक्त एक प्लॅस्टिकचा तुकडा नाही, तर तो न्याय मिळवण्यासाठी किंवा आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यासाठी एक केंद्रस्थानी असलेला पुरावा आहे. त्यामुळे या पुराव्याचा निकाल आणि त्यावर आधारित न्यायालयाचा निर्णय Vaishnavi Hagavane प्रकरणात निकालावर थेट परिणाम करेल. आणि याविषयी जर काही अपडेट आला तर एक मी अपडेटेड व्हिडिओ घेऊन येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मतही कळवा. तुम्हाला काय वाटतं, हा प्लॅस्टिकचा पाईप पोलिसांनी रचलेली एक कथा आहे की खरंच त्या प्लॅस्टिकच्या पाईपने वैष्णवीला मारहाण झाली असेल? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. नमस्कार.